रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारे एकदम झटपट तयार होणारे मोतीचूरचे लाडू बघणार आहोत. फक्त 15 मिनिटांमध्ये आपले हे मोतीचूरचे लाडू तयार झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचा झारा न वापरता आपण हे लाडू तयार केलेले आहेत. 1 वाटी बेसनमध्ये अर्धा किलोचे आपले हे मोतीचूरचे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. पीठ आपण चाळून घेतलेलं आहे आधीच. यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरलेला नाही आहे, फक्त बेसन पीठमध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं, तुम्ही पाहू शकता आपलं परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. एकीकडे आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपल्याला थोडं थोडं बॅटर यामध्ये घालून घ्यायचं आहे. अजिबात झाऱ्याने बुंदी पाडण्याची गरज पडत नाही. अशा पद्धतीने आपण हे बॅटर या कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आलटीपलटी करत आपण हे तळून घेतोय. एकदम क्रिस्पी असं होईस्तोवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एकदम झटपट आपलं हे तळून झालेली आहे पहिली बॅच. लगेचच आपण ही काढून घेऊया. लगेचच आपण दुसरी बॅच देखील लगेचच तळायला घालून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली एक बॅच तळून होते. एकदम झटपट हे तयार होतात. कढईमध्ये मावतील तेवढं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे देखील एकदम क्रिस्पी होईस्तोवर आपल्याला आलटीपलटी करून तळून घ्यायचं आहे. अजिबात वेळ लागत नाही, एकदम झटपट हे तयार होतात. आपण हे जे बेसनचा घोळ बनवला आहे भज्यांसारखा फक्त आपल्याला तळून घ्यायचा आहे. एकदम क्रिस्पी क्रिस्पी असं आपल्याला हे तळायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी असं आपण हे तळून घेतलेलं आहे. आता आपण दुसरी बॅच देखील लगेचच काढून घेऊयात. अशाच पद्धतीने उरलेलं सगळं आपण बेसन तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता आपण हे तळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मोतीचूरसाठी लागणारं पाक तयार करून घ्यायचं आहे. कढईमध्ये 1 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 1.25 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये आपल्याला विलायचीची पूड घालून घ्यायची आहे. लाडूला एकदम सुरेख कलर यावा यासाठी आपल्याला यामध्ये ऑरेंज कलर घालून घ्यायचा आहे.
कलर घातल्यानंतर आपल्याला पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी हे व्यवस्थित हलवत आपल्याला याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. कुरकुरीत बेसनचा चुरा आपला एकदम थंड झालेला आहे. लगेचच मिक्सर जारमध्ये घालून याला वाटून घ्यायचं आहे. पल्स मोडवरतीच आपल्याला हे वाटायचं आहे, यामुळे एकदम दरदरीत असं हे वाटलं जाईल. एकदम मोतीचूर लाडूसारखं याचं स्ट्रक्चर होईल. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं हे वाटलं गेलेलं आहे. एकीकडे आपला पाक देखील तयार झालेला आहे. लगेचच आपण हे वाटून ठेवलेलं मोतीचूरचं जे मिक्सचर आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच हे सगळं मिक्स आपलं तयार पाक व्यवस्थित शोषून घेतं. 2 ते 3 मिनटं आपल्याला हे असंच परतत राहायचं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. यामुळे टेस्ट खूप छान लागते आपल्या या मोतीचूर लाडूची. आणि जेव्हा आपण हे लाडू वळू तेव्हा एकदम छान अशी याला शाईन येते. एकदम छान असं आपलं हे मोतीचूरचं लाडूचं मिक्सचर तयार झालेलं आहे. आपल्याला हे मोतीचूरचं मिक्स तयार करण्यासाठी फक्त 15 मिनटं लागलेली आहेत. एकदम झटपट असं आपलं हे मिक्स तयार झालेलं आहे. लाडूची चव वाढवण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. यामध्ये आपण कापून ठेवलेले काजू आणि मगजबी यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मोतीचूरचं लाडूचं मिक्स तयार झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर, एकदम छान असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या या मोतीचूरच्या लाडूला. लाडूचं जे मिक्सचर आहे ते आता आपलं थंड झालेलं आहे. लगेचच आपण लाडू वळायला घेऊया. गार्निशिंगसाठी पुन्हा आपल्याला यामध्ये थोडेसे काजूचे काप आणि मगजबी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं आपल्याला यामधलं मिक्स हातावरती घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला वळून घ्यायचं आहे. एकदम इझिली आपले हे लाडू वळले जात आहेत. तुम्ही पाहू शकता लाडूवर एकदम छान अशी शाईन आलेली दिसते तुम्हाला. एकदम रेडीमेड आपण जे मोतीचूरचे लाडू आणतो त्याच पद्धतीचे आपले हे लाडू तयार होत आहेत. तुम्ही पाहू शकता. पुन्हा आपल्याला यामधलं थोडं पोर्शन काढून याचे पुन्हा आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. झटपट असे आपले हे लाडू तयार होतात. 1 वाटी बेसन पिठामध्ये आपले अर्धा किलो लाडू तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने उरलेले सगळे लाडू आपण वळून घेऊया. एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे.
आपण अजिबात झाऱ्याचा वापर केला नव्हता बुंदी पाडण्यासाठी, तरी देखील एकदम बारीक अशी याची बुंदी आज तुम्हाला दिसून येत असेल. रेडीमेड आपण जे मोतीचूरचे लाडू आणतो त्याच पद्धतीचे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. अजिबात कष्ट लागलेले नाही, कुठलीच मेहनत केलेली नाही, एकदम झटपट असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनामध्ये तसेच महालक्ष्मीसाठी आपण हे लाडू तयार करतोच आणि एकदम झटपट लाडू तयार करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी तुम्ही हे लाडू तयार करू शकता.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.